श्रीक्षेत्र तिरूपती बालाजी इथं तीन दिवसीय लक्ष्मीनारायण महायज्ञाचे आयोजन. विष्णू पाचफुले विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार. श्रीक्षेत्र तिरूपती बालाजी इथे दिनांक नऊ ते अकरा ऑगस्ट दरम्यान तीन दिवसीय अखिल भारतीय हिंदू राष्ट्र समितीच्या वतीने लक्ष्मीनारायण महायज्ञाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती अखिल भारतीय हिंदू राष्ट्र समितीचे प्रमुख अतुल महाराज अदमाने यांनी दिली. लक्ष्मीनारायण महायज्ञाच्या नियोजनासाठी शनिवार दिनांक आठ जून रोजी दुपारी तीन वाजता बस स्थानक येथे हॉटेल साई छत्र इथं बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, व्यापारी भरत पाचफुले, अविनाश चव्हाण, विजय चव्हाण, नितीन चव्हाण, रवीन रणवीर पाचफुले आदींची उपस्थिती होती. याबाबत बोलताना अतुल महाराज अदमाने म्हणाले की अखिल भारतीय हिंदू राष्ट्र समितीच्या वतीने गतवर्षी जगन्नाथपुरी इथे पहिली संत परिषद आयोजित करण्यात आली होती. या संत परिषदेत विविध संप्रदायातील संत मंडळी उपस्थित होती. आता यावर्षी दिनांक नऊ ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दरम्यान श्रीक्षेत्र तिरूपती बालाजी येथील पद्मावती मंदिराजवळ अखिल भारतीय हिंदू राष्ट्र समितीच्या वतीने लक्ष्मीनारायण महायज्ञाचं आयोजन करण्यात आले आहे. हा महायज्ञ श्रावण महिन्यात होत आहे. या महायज्ञासाठी देशभरातील एकशे एक यजमानांना निमंत्रित करण्यात आलंय. सर्व समाज घटकांच्या मदतीसाठी सतत धावून येणारे जालना शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेनेचे जालना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांचा जगन्नाथपुरी येथील संत परिषदेत समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. श्रीक्षेत्र तिरूपती बालाजी संस्थान इथं आयोजित करण्यात आलेल्या लक्ष्मीनारायण महायज्ञात विष्णू पाचफुले यांना विशेष अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आलंय. जालना जिल्ह्यातील हिंदू समाज बांधवांनी या लक्ष्मीनारायण महायज्ञात सहभागी व्हावे असे आवाहनही अतुल महाराज अदमाने यांनी केलंय. यावेळी राम खांडेभराड, पांडुरंग खैरे, चंद्रभूत शेजूळ पाटील आदींची उपस्थिती होती.
महाराज, मला सांगा, काय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे?
जय शनिदेव. आपण अखिल भारतीय हिंदू राष्ट्र समिती आयोजित दुसरी संत परिषद ही यावर्षी आपण तिरुपती बालाजीला ठेवली आहे. मागील वर्षी जगन्नाथपुरीला या संत परिषदेची सुरुवात झाली. त्या ठिकाणी संत परिषदेमध्ये महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यातील मान्यवर मंडळी आणि वेगवेगळ्या संप्रदायाचे संत मंडळी त्या संत परिषदेला उपस्थित होते. त्यावेळेस आपण घोषणा केली होती की यावर्षी श्रावण महिन्यामध्ये तिरुपतीला आपण हा जनकल्याण प्रित्यर्थ राष्ट्रीय महालक्ष्मी नारायण याग आयोजित केला आहे. याकरिता देशातून जवळजवळ एकशे एक यजमान आपण त्या यज्ञासाठी आमंत्रित केले आणि तो कालावधी यावर्षी नऊ ऑगस्ट, दहा ऑगस्ट आणि अकरा ऑगस्ट असा तीन दिवसीय कार्यक्रम तिरुपतीला आपण पद्मावती मंदिराजवळ अरेंज केलेला आहे. त्याकरिता संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील सर्व हिंदू धर्मीय बांधवांना या यज्ञाकरिता आपण आवाहन करत आहोत. आणि याकरिता आपल्या जालना शहराचे आमच्या पारमार्थिक स्नेहाचे असणारे विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेना शहराध्यक्ष आणि हिंदू धर्माकरिता या जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्षापासून ते काम करतात. त्या कामाच्या माध्यमातून अनेक विभिन्न वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन त्यांनी जे काम केलेलं आहे त्याची पावती म्हणून मागच्या वर्षी समाजभूषण पुरस्कार हा आपण त्यांना मागे जगन्नाथपूरला दिला आणि यावर्षी या सोहळ्यामध्ये त्यांना आपण विशेष अतिथी म्हणून आमंत्रित करण्याकरिता आमचे सगळे भक्तमंडळी या ठिकाणी आलेत आणि आपल्या सर्वांनाही देखील आपल्या माध्यमातून आपल्या देशातील सर्व हिंदू बांधवांना यज्ञाच्या निमित्ताने तिरुपतीला आपण यावं अशी या ठिकाणी मी आवाहन करतो.
जालना जिल्ह्यातून किती राहणार, जालना शहरातून जिल्ह्यातून किती भाविक राहणार आहेत?
जालना शहरातून या ठिकाणी भाऊंचा एक जो सर्व काही वर्ग आहे त्यांना मानणारा, त्याबरोबर इथे आमचे अन्य काही वारकरी सांप्रदायिक ज्ञानेश्वर पाटील डोंगरे म्हणून जे मेडिकल असोसिएशनचे इथले चेअरमन आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांचा जो वारकरी परिवार आहे, असे जवळजवळ इथून कमीत कमी आमची अपेक्षा आहे की इथून पंचवीस यजमान त्या पूजेकरिता येतील असे आम्ही आवाहन केले.